पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताचा अमृतकाल सेवा सुशासन गरीब कल्याणाचे अकरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज पंढरपूर येथे भारतीय जनता पक्ष शहर व तालुका यांच्या वतीनं माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातील व या शहर तालुक्यात झालेल्या विकास कामांची माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली. या पत्रकार परिषदेस युवक नेते प्रणव परिचारक, भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, करकंब मंडल अध्यक्ष हर्षल कदम, शहराध्यक्ष लाला पालनकर यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी, महिला आघाडीचे विविध पदाधिकारी तसेच भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली असलेला सतत गेले अकरा वर्ष सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातनं मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने गेल्या अकरा वर्षामध्ये घेतलेले उपक्रम या ठिकाणी मस्के सरांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून असेल, शेतकऱ्यांमध्ये चांगल्या पद्धतीचे दिवस या सरकारच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षाच्या माध्यमातून दिसलेले असू द्यात, दहशतवादावर चोख प्रत्युत्तर या मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने गेल्या काही दिवसामध्ये आपल्या सगळ्यांसमोर एक विकासाचा रोल मॉडेल आज देशाचा आपल्या सगळ्यांच्या समोर आले. खऱ्या अर्थाने जगामध्ये पाच नंबरची इकॉनॉमी आणण्यापर्यंतचा प्रवास हा काय साधासुधा किंवा सहज शक्य झालेला नाही. यासाठी मोदीजींचे अथक परिश्रम यासाठी खरं म्हणजे आपल्या आपल्या सगळ्यांना त्या गोष्टी माहीत आहेत. आज सबका साथ सबका विकास या संकल्पनेच्या वर आधारित राज्यकारभार होत असल्यामुळं प्रत्येक नागरिकांमध्ये एक विश्वासाची भावना जे अगोदरच्या सरकारमध्ये ते कितपत होती आपल्यालाही माहीत आहे, परंतु गेल्या दहा अकरा वर्षामध्ये मोदी हे तो मुमकिन है अशा पद्धतीचं सर्वसामान्य व्यक्ती असेल, महिला असतील, तरुण सहकारी असतील, हे म्हणा लागले. ह्याच्या द्योतक जर बघितलं तर खऱ्या अर्थाने अकरा वर्षाचे मोदीजींनी केलेला सर्वांगीण विकास हेच ह्याचं द्योतक आहे असं या ठिकाणी मी निश्चितपणाने नमूद करू वाटतो करू शकतो. नुकताच पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला तातडीनं पुढच्या पंधरा वीस दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या देशातील जवानांनी खऱ्या अर्थाने पाठीमागं जर कणखर सरकार असेल, कणखर देशाचं नेतृत्व सैनिकांच्या मागं असेल तर काय होऊ शकतं त्याचं एक जगाला या निमित्ताने उदाहरण.
सेवा शासनाने व गरीब कल्याणाची अकरा वर्ष पूर्ण झाली. या संदर्भामध्ये सर्व बांधवांना, सर्व समाज घटकापर्यंत अकरा वर्षाचा विकास जावा म्हणून या ठिकाणी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. खरं तर दोन हजार चौदापासून दोन हजार पंचवीसपर्यंत भारताच्या सर्वांगीण विकास करण्यामध्ये आदरणीय मोदी सरकारचं खूप मोठं योगदान आहे. आदरणीय मोदी सरकारने ह्या ह्या भारतातील एकशे चाळीस कोटी जनतेला सोबत घेऊन खऱ्या अर्थानं हा विकास या ठिकाणी केलेला आहे. मग प्रत्येक गोष्टीचा विचार केला असता या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना घरे मिळाली पाहिजेत, आरोग्याचा पाच लाखापर्यंतचा मोफत विमा या ठिकाणी ग गोरगरिबांना मिळाला पाहिजे. या ठिकाणी इंदिरा आवास असेल, या ठिकाणी डायरेक्ट लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा करायचे करायचे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी दोन हजार चौदाच्या अगोदर प्रचंड भ्रष्टाचार या देशामध्ये या ठिकाणी वाढला होता. याला खीळ ब पूर्ण देशाच्या विकासाला खीळ बसली होती. परंतु दोन हजार चौदा नंतर अकरा वर्षामध्ये मोदी सरकारने प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी सर्वसामान्याला केंद्र बिंदू म्हणून या ठिकाणी विकास केलेला आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगू वाटतंय की ऑपरेशन सिंदूरनंतर जो भारतीय भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्या नऊ अड्डे बावीस मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केले आणि संपूर्ण जगाला खऱ्या अर्थानं भारत देशाची या ठिकाणी ताकद दाखवली. त्यामुळं ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, भौगोलिक असेल, या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये सक्षमपणे काम करते. म्हणून या पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आज आयोजन केलं होतं. त्याच की काय मालकाचं घ्या की तुमचं.
नाही ना, काय करा नको,
हां,
पंढ तुम्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात.
तालुका अध्यक्षांनी दिलं की
पंढरपूर तालुक्याची मोदी सरकारची अकरा वर्षे कशी गेली, काय मिळालं पंढरपूर तालुक्याला? हे
खरं तर पंढरपूर तालुक्याचा या ठिकाणी विकास पाहिला असेल तर दोन हजार चौदा नंतर या ठिकाणी पंढरपूरचा रस्त्याचा विषय म्हणला तर या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्याचा रस्ता असेल, पंढरपूर सांगोला रस्ता असेल, पंढरपूर आटपाडी रस्ता असेल, या ठिकाणी पालखी मार्ग संत तुकाराम महाराज पालखी मार्ग असेल, संत ज्ञानेश्वर माऊली महाराज मार्ग पालखी मार्ग असेल, या ठिकाणचा पंढरपूर करकंब टेंभुर्णी रस्ता असेल, या ठिकाणचा पंढरपूर शेटफळ कुर्डवाडी रस्ता असेल, या ठिकाणचा पंढरपूर मोहोळ रस्ता असेल, या ठिकाणचा पंच्याहत्तर टक्के बायपास असेल, हे सगळे कामं या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकारचं दोन हजार चौदापासूनचं सरकार आल्यानंतर या पंढरपूर शहरालगत असणारे किंवा या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकासाचं काम केलेलं आहे, विकासाची गती मिळालेली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना आमच्या साडेसातच्या मोटरपर्यंत विजाचं वीज या ठिकाणी माफ करण्याचा महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. सरकारच्या खात्या शास आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे या ठिकाणी शेतकरी जन जनधन योजनेमधून या ठिकाणी मिळत आहेत. लाडक्या बहिणीला या ठिकाणी आमच्या जवळजवळ पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या एक लाख चौदा हजार या इतक्या जवळपास महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत. या ठिकाणी दोन हजार चौदापासून मोदी सरकारच्या काळामध्ये पंढरपूर शहराचा विकास असेल, या ठिकाणचं नाम तीर्थ तीर्थगृह सभागृह असेल, या ठिकाणी तुळशी वृंदावन असेल, पंढरपुरातले जवळजवळ अनेक रस्ते असतील, हे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये या ठिकाणी पक्षाच्या ताकदीनं निधी आल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. अजूनही हा विकास अखंडपणे या ठिकाणी चालू राहणार.